नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चाळीस धाराशिव म्हणजे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात काल अ- उमेदवारी अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशीपर्यंत जवळपास सदोतीस उमेदवारांचे पन्नास उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. आज उमेदवारी अर्जाची छाननी झाली. या छाननीत <clears throat> दोन अपक्ष उमेदवारांचे अर्ज बाद झाले आहे. त्यामुळं आता निवडणुकीच्या रिंगणात पस्तीस उमेदवार राहिले आहेत. बावीस एप्रिल हा उमेदवारी अर्ज काढण्याचा शेवटचा दिवस असून त्यावेळेपर्यंत की यापैकी या पस्तीसपैकी किती जण उ- किती उमेदवार निवडणुकीच्या रिंगणातून माघारी घेतात हे स्पष्ट होईल आणि त्यानंतर प्रत्यक्षात सात मे रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी या मतदारसंघातून किती उमेदवार राहणार हे आपणा सर्वांना कळू कळेल. महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर, महायुतीच्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या सो अर्चना पाटील, त्यानंतर बहुजन वंचित आघाडीचे भाऊसाहेब आंधळकर, एम आय एमचे गोलाभाई आणि इतर परत बसपाचे संजय वाघमारे आणि इतर असे उमेदवार आहेत. आज ज्यांचे ज्या दोन उमेदवाराचे अर्ज छाननीत बाद झाले त्या एक सो वर्षा कांबळे आहेत. त्या गौडगाव तालुका बार्शी येथील रहिवासी असून त्यांचा अर्ज आणि आणखी एका पुरुषाचा अर्ज बाद झाला आहे. हे आपण वृत्त तयार करेपर्यंत जिल्हा माहिती कार्यालयाकडून किंवा जिल्हा निवडणूक कार्यालयाबाहेरही संपूर्ण यादी लावलेली नसल्यामुळे सर्व उमेदवारांची नावे आपल्यापर्यंत पोहोचवणं शक्य आता शक्य झालं नाही. त्यामुळं <clears throat> आता पस्तीस उमेदवार जरी निवडणूक रिंगणात असतील असले तरी यापैकी किमान आठ ते दहा उमेदवार आपला आपले उमेदवारी अर्ज परत घेतील हे मात्र निश्चित. त्यामुळं मी मा पूर्वी म्हण म्हणल्याप्रमाणे कमीत कमी वीस ते जास्तीत जास्त पंचवीस उमेदवार निवडणूक रिंगणात असतील हे तेवढंच करा. आता या प्रमुख पक्षाच्या उमेदवारांच्या सोडून इतर जे कोणी अपक्ष निवडणूकसाठी अर्ज भरले आहेत त्यांना त्या दोन प्रमुख उमेदवार <clears throat> माघार घ्यायला कसं भाग पाडतात हे आता येत्या एक दोन दिवसात आपल्याला पाहावायचं मिळेल. आणि ते त्या त्यांना त्यांनी जो जोरकस प्रयत्न केले तर मग निवडणुकीच्या रिंगणात राहणाऱ्या उमेदवारांची संख्या ही कमी असेल आणि ती त्या दोन्ही प्रमुख लढतीत असलेल्या ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि सुवर्चना पाटील यांच्यासाठी ते सोयीस्करही होईल. आता बघायचं ते त्यांना किती यश येतं आणि काय ते. यात <clears throat> अपक्ष असणारे काही हौशेगौशे आहेत तर काही मग चला आपलंही नाव या लोकसभा निवडणुकीत त्या ई व्ही एम मशीनवर यावं असंही मनात इच्छा बाळगणारे पण आहे. त्यामुळं नेमकं पुढं काय घडतं, किती उमेदवार राहतात यावर आज दुसरीकडे दोन्ही महाविकास आघाडी आणि महायुतीचा प्रचार सुरूच होता. आज सर्वात महत्त्वाची गोष्ट घडली ती कालच ज्यांचे चिरंजीव सुनील मधुकरराव चव्हाण यांनी भाजपत प्रवेश केला, त्या सुनील चव्हाण यांचे पिताश्री तुळजापूरचे माजी आमदार माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी महाविकास आघाडीच्या तामलवाडी येथील जाहीर प्रचार सभेत उपस्थिती लावून जोरकस भाषण पण केलं. त्यामुळं नेमकं काय आहे असा लोकात संभ्रम असला तरी परवा देवेंद्र फडणवीस यांची सोलापुरात भेट झाल्यानंतर जे मधुकरराव चव्हाण दुसऱ्या दिवशी त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं की मी काँग्रेस सोडणार नाही आणि मी कुठल्याही पक्षात जाणार नाही, ते त्यांनी अगदी आज पाळलं असं म्हणावं लागेल. त्या त्यांच्या उपस्थितीमुळे महाविकास आघाडीमधील धाकधूक ही थोडी कमी झाली असंच चित्र तिथं दिसून येत होतं. आजच्या सभेला माजी मंत्री लातूरचे लातूर शहरचे आमदार अमित विलासराव देशमुख, माजी आमदार उल्हासदादा पवार, माजी आमदार मधुकरराव चव्हाण, आमदार कैलास घाडगे पाटील, जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष आप्पासाहेब पाटील, विद्यमान अध्यक्ष धीरज पाटील, ज्येष्ठ काँग्रेस नेते मुकुंदराव डोंगरे आदी मंडळी व्यासपीठावर उपस्थित होती आणि सभेला प्रचंड असा प्रतिसादही मिळाल्याचं चित्र दिसून आलं. इकडं महायुतीनं डोर टू डोअर प्रत्येक जिल्हा स सर्कल वाईज भेटीगाठीचं सत्र सुरूच आहे आणि महाविकास आघाडीचं महि महिला प्रचार पथकही सर्वत्र आपला प्रचारात व्यस्त आहे. त्यामुळं दोन्ही बाजूनं प्रचाराला गती आली आहे आणि मतदारांना आपलंसं करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळं होणाऱ्या दुरंगी लढतीत काय होणार हे आपल्याला मतदार किती कोणाला जास्तीत जास्त पाठिंबा देणार हे सात मेला जेव्हा प्रत्यक्ष मतदान होईल तेव्हा कळेल आणि मग मतदारांनी कोण कोणाला पसंती दिली यासाठी चार जूनची आपणाला वाट पाहावी लागेल. तुर्तास एवढंच. धन्यवाद.